भुसावळवासियांचा कौल निश्चितपणे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या तुतारीला मिळणार असून नगराध्यक्ष निवडणुकीत निश्चितपणे आपला विजय होईल असा विश्वास पालिका निवडणुकीतील शरद पवार गटाच्या लोकनियुक्त नगराध्यक्षपदाच्या उमेदवार गायत्री भंगाळे यांनी व्यक्त केला आहे. गुरुवारी सायंकाळी प्रभाग क्रमांक दहा मध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या उमेदवारांसह त्यांच्या प्रचारार्थ मोठी रॅली निघाली. रॅलीचं ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. प्रसंगी रॅलीत उमेदवार रामदास सावकारे, रुपाली नेमाडे, दीपक नेमाडे, महादेव महिला मंडळाच्या महिला पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. प्रसंगी रॅली दरम्यान नगराध्यक्षपदाच्या उमेदवार गायत्री भंगाळे यांनी नगराध्यक्षपदाची संधी मिळाल्यास शहराचा चेहरा मोहरा बदलण्याची ग्वाही दिली. Bureau report, Mahanews nineteen, Bhusawal.
आज प्रभाग क्रमांक दहामध्ये मी आलेली आहे आणि खूप छान वाटतं आहे की कारण प पब्लिकचा एवढा आम्हाला पुस्ताव भेटतो आहे की त्यांच्यासोबत फिरण्याचं खूप छान वाटतंय.
विकासासंदर्भात आपण काय सांगाल?
गेल्या पंधरापासून ज्यांनी जे निवडून आलेलं आहे त्यांनी गेल्या पंधरापासून अजूनपर्यंत काहीच कामं केले नाही. पण मला असं तरी वाटतं की आता आम्ही जर निवडून आले तर पक पक्का भुसावळची जी सुधारणा आहे ती नक्की चांगली होणार आणि भुका भुसावळचा विकास नक्की सुधारणा करण्यात येणार.